नांदेडमध्ये आज बंजारा समाजाने आपला मोठा एल्गार मोर्चा काढला. समाजाची मुख्य मागणी होती की त्यांना अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे. सकाळपासूनच जिल्हाभरातून तसेच मराठवाडा परिसरातील अनेक गावातून समाजबांधव नांदेडमध्ये जमले होते. वसंतराव नाईक पुतळ्यापासून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेला. हातात फलक, बॅनर आणि घोषणांनी गगनभेदी वातावरण निर्माण झाले होते. समाजाने स्पष्ट केले की हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाज हा आदिवासी समाजाचा भाग आहे आणि त्यामुळे एस टी प्रवर्गात त्यांना हक्काचे आरक्षण मिळाले पाहिजे. शिक्षण, नोकरी आणि सामाजिक न्यायाच्या संधींमध्ये त्यांना सतत वंचित ठेवले जात आहे, असा ठाम आरोपही करण्यात आला. समाज नेत्यांनी आपल्या भाषणात सांगितले की सरकारने वारंवार आश्वासनं दिली, पण ठोस निर्णय अजूनही घेतलेला नाही. त्यामुळेच आज या मोर्चातून राज्य सरकारवर दबाव आणला जात आहे. त्यांनी इशारा दिला की जर तातडीने निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल. जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचल्यावर समाजाच्या प्रतिनिधींनी निवेदन सादर केले. प्रशासनाने हे निवेदन स्वीकारून ते राज्य सरकारपर्यंत पोहोचवले जाईल असे आश्वासन दिले.
लोक जे आहेत, बंजारा समाज सहभागी झालेला आहे, काय वाटतं?
मी फार आनंदी आणि खूप प्रसन्न मता मत मानतो या ठिकाणी. अरे, का समाज आहे, या समाजाचा आमचा जन्म झाला ना, खरंच स्वाभिमान वाटतं की बिगर पैशाचा दोन दोन लाख, तीन तीन लाख एवढा समाज आला. या समाजाला सर्वप्रथम आम्हाला सॅल्यूट करावं लागेल. म्हणून आरक्षणाच्या मुद्द्यावर हा समाज हे पेटलेला आहे. या समाजाची मागणी खरी आहे. साठ साठ आमदारांनी या महाराष्ट्रामध्ये या आरक्षणाला पाठिंबा दिले, सात खासदारांनी पाठिंबा दिले. आमची मागणी मागच्या शंभर वर्षापासून आहे आणि ही आरक्षणाची मागणी ही रास्त मागणी आहे. समाजाने दाखवून दिले की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अतिशय भव्य स्वरूपाचा, दिव्य स्वरूपाचा, आणखीन आपण जर बघितलं तर रॅली या ठिकाणी आली. ज्या मूळ जागेवर आपण होतो, सभेच्या जागेपर्यंत आणखी रॅली संपलेली नाही. आणि हे दृश्य पाहिल्यानंतर आम्ही जे काही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले, आम्ही या सरकारला सांगितलंय, आम्ही निवेदनामध्ये सुद्धा नमूद केलंय की आम्हाला मागच्या ऐंशी वर्षापासून ज्या ज्या लोकांनी त्रास दिलं, ज्या इंग्रजांनी आम्हाला त्रास दिले, या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे, आम्हाला खात्री आणि विश्वास आहे, निश्चितपणे देशाचं सरकार या बंजारा समाजाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे, संपूर्ण देशाच्या बंजारा समाजाचं या ठिकाणी जनगणना करावी आणि आदिवासी प्रवर्गामध्ये किंवा एस टी प्रवर्गामध्ये जो समाज आहे त्याचा एक टक्का सुद्धा आरक्षण आम्हाला नको आहे. त्यांच्या भाकरीमध्ये आम्हाला मीठ टाकायचं नाही, त्यांच्या ताटामध्ये आम्हाला माती टाकायचं नाही, पण आमचा हक्क असा आहे की संपूर्ण देशामधला बंजारा समाजाला एक सूचीमध्ये आणून किमान चार टक्के आरक्षण आम्हाला स्वतंत्र आमचं द्यावं. ए कॅटेगरीमध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेनुसार सात टक्के आरक्षण द्यावं आणि चार टक्के आरक्षण ब प्रवर्ग करून आमच्या या बंजारा समाजाला आपण आरक्षण द्यावं, असं मी केंद्र सरकारला आणि देशाच्या पंतप्रधान महोदयाला मी या ठिकाणी आमच्या या मोर्चाच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आमच्या भावना या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचावे असे मी सरकारला विनंती करतो. आणि पुन्हा एक वेळ आपण सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणचा समाज बांधवाचा मी ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय श्री.
मराठा समाजाप्रमाणेच मुंबई जाम करणार का सर पुढच्या पावलावर?
आता आम्हाला तर असं वाटतं की आता मुंबईचा आमचा नारा याच्या नंतर नाही आहे. आता लगेच आता देवेंद्रजी फडणवीस आणि देशाचे पंतप्रधान नांदेडला त्यांनी एक फार महामेळावा घेतलेला आहे. आम्ही पाच लाख इतका सहीच त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. पाच लाख एवढी सही देणाऱ्या देशातला, जगातला दुसरा कोणता समाज नसेल एवढ्या मोठ्या ताकदीने आम्ही सही देण्यासाठी पाच लाख लोक पुन्हा जमणार आहोत. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नागपूरला एक महाअधिवेशन अधिवेशन जे सरकारकडून होत आहे त्या अधिवेशनावर किमान एक करोड इतका समाज बांधव आम्ही या ठिकाणी नेणार आहोत. उद्यापासूनच आम्ही मराठवाड्याची बैठक लावतोय, महाराष्ट्राची बैठक लावतोय. गाव गाव, तांडे तांडे, वाडी वाडी फिरून एक करोड लोक जर आपल्या याच्यापर्यंत नागपूरच्या अधिवेशनापर्यंत जर सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर एक करोड, आणि जर सरकारने त्याही नंतर मागण्या मान्य केल्या नाही, मुंबईला मी तुम्हाला सांगतो ज्या प्रमाणामध्ये मराठा बांधव रस्त्यावर उतरले होते त्यांच्या मागण्या त्यांनी मान्य करून घेतल्या, ते किंबहुना त्याही पेक्षा जास्त. अरे आम्हाला तर रोज उपाशी राहायची सवय आहे. आमच्या उपाशी पोटी जरी आम्ही माणसं असलो त्या कोयता हातामध्ये घेऊन, ज्या कोयत्यानं आम्ही ऊस कापतो त्या कोयता आमच्या हातामध्ये घेऊन या आरक्षणाच्या लढाईला ज्याने ज्याने आम्हाला विरोध केले त्याच्या विरोधामध्ये हा समाज रस्त्यावर उतरेल. आणि किमान मुंबई, मी तर म्हणतो मुंबईमध्ये येणारा समाज केवळ महाराष्ट्राचा नसेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटका असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, संपूर्ण देशाचा किंबहुना भारताचा बंजारा समाज मुंबईमध्ये नेण्याचा आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी राजकीय पक्ष नाही, कोणताही नेता नाहीये, कोणताही संघटना नाही. आमचे जे काही या ठिकाणी मोर्चा निघालाय, आमच्या कोणाचे फोटो नाही, नाव नाही, काही नाही, फक्त केवळ मोबाईल नंबर, फक्त पाच मोबाईल नंबर आम्ही या ठिकाणी टाकले होते. हा विश्वविक्रम आहे. मराठा समाजाच्या मोर्चामध्ये तरी एक व्यक्ती होता, पण या ठिकाणी फक्त मोबाईलवर जर दोन लाख लोक जर समाज या ठिकाणी येत असेल, मला खात्री आणि विश्वास आहे आरक्षण आहे आमचा, आमच्या हक्काचा आहे, आमच्या बापाचा आहे आणि ते मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हे आव्हान सुद्धा आम्ही या ठिकाणी करतोय.
Thank you.
देखिए, आप सब देख रहे हैं, पिछले एक महीने से बंजारा समाज पूरे रास्ते पे आ रहा है और उनको पता चला है कि मराठा समाज को हैदराबाद गैजेट के आधार पर जो आरक्षण दिया गया है, तो उसी आधार पर हैदराबाद गैजेट में गोर बंजारा समाज का जो सूची है वो एसटी कैटेगरी में है, मतलब वो आदिवासी है। तो आदिवासी समाज के आरक्षण के लिए ये सब पूरे महाराष्ट्र में पूरा समाज ये आंदोलन के रूप से बाहर आया है। इतने से काम नहीं चलेगा तो पूरा हमारी रणनीति तय की है. महाराष्ट्र लेवल पे हमने बंजारा आरक्षण कृति समिति वहां पर गठित की है और कृति समिति के अंदर उसके हिसाब से आने वाले दिनों में रास्ता रोको आंदोलन किया जाएगा, धरने आंदोलन किया जाएगा और श्रृंखला आंदोलन किया जाएगा. उसके साथ साथ जितने भी हमारे एमएलए है, एमपीज है, उनके घर पे जाके वहां पर भी एक ठिया आंदोलन किया जाएगा और सब मतलब प्री प्लान होगा. तो ये हमारी मांग यही है कि मुख्यमंत्री साहब और फडणवीस साहब को हमारा कहना है कि हमें मुंबई आने से पहले अगर आप हमारी जो मांग पूरी करते हैं तो ये समाज आपको आपको बहुत धन्यवाद देगा और अन्यथा अगर आप मुंबई में आते हैं तो मुंबई का पूरा हलचल खत्म, मतलब पूरा अस्त व्यस्त हो जाएगा. इसलिए मैं समाज की ओर से इनको चेतावनी देना चाहता हूं कि जल्द से जल्द इस समाज की जो भी मांग है, क्योंकि ये हम जो भी मांग मांग रहे हैं ये संवैधानिक है, ओनली हैदराबाद गैजेट का ही आधार नहीं है, तो सीपी एंड बैरियर का आ, उसको आधार है, उसके साथ साथ बापट आयोग का आधार है, उसके साथ साथ अठारह सौ इकहत्तर से उन्नीस सौ बावन में जो क्रिमिनल ट्राइब एक्ट था उसमें भी हमारा समाज उधर आदिवासी में है. और इतना ही नहीं तो जो लोकुर कमीशन है उन्नीस सौ पैंसठ का, उसमें जो टर्म्स एंड कंडीशन बताया गया है वो पांची के पांची जो टर्म्स एंड कंडीशन है वो बंजारा समाज फॉलो करता है. इतने सब बातें, सब आधार है, पुरावा है, सब विटनेस है. तो इसीलिए इसी आधार पर हमारी जो मांग है संवैधानिक है और इसीलिए हम सरकार को विनती कर रहे हैं कि हमारी मांग जल्द से जल्द पूरे करे और इसीलिए पूरा महाराष्ट्र के गोरबंद।